हो, आपण आज आपल्या गावाच्या जवळच एक नदी आहे, तर आपण नदीजवळ आज पोहायला जातो. तर आपले मित्र पण सोबत आहेत. माझा मित्र आहे, माझा भाचा पण लागतो असफ, आणि दुसरा भाचा आहे सुभान, आणि सोबत आमचा कॅमेरामन पण आहे नौफिल. तर आम्ही चार जण आज आंघोळ करण्यासाठी नदीवर चाललो आहे. तर चला बघूया.
चला जाऊया आपण आज आंघोळ करायला.
मित्रांनो, आज मजा करायला आम्ही चाललोय नदीवर. तर बघा आमच्या युट्यूब ब्लॉग मध्ये कशा प्रकारे आम्ही कोकणात आमच्या नदीत आम्ही कशा प्रकारे एन्जॉय करतो.
मग चला आमच्या सोबत.
मित्रांनो, आपण आता आलो आहोत आपल्या गावच्या नदीजवळ, ज्याच्या नदीचं नाव आहे सोमगंगा नदी. तर माझ्यासोबत माझे दोन मित्र पण आहेत, माझे भाऊ पण आहेत दोन, आसफ आणि सुभान. तर आम्ही आता आंघोळी करायला नदीत उडी मारतोय. तर बघा आमचा पुढचा ब्लॉग. तर मित्रांनो, कशी मजा येते पोहायला?
हा थ्री
स्टार्ट.
इधर पानी का भाव ज्यादा है ना.
ऐसे लगा दिले मेरे.
गिरे बिरे
हाय गाईस, हाय गाईस, तर तुम्ही आज बघितलं असेल कोकणातील नदी मध्ये पोहायची मजा आणि या पाण्याला प्रवाह इथे आहे की आम्ही वाहत जात आहोत.
आता सुभान.
हा हम डुबा दी हबीबी उडी मारली. तर मित्रांनो, ही साडी जो सर्वात पहिले धरेल, आपण शर्यत लावत आहोत. चला बघूया.
तर जो ती साडी पहिली पकडेल तो विनर असेल.
मित्रांनो, आपणास
विनर. यस यस. हो कोंड मी ये पोहता
दादा घरी घरी आहे की कुठे गेला?
ए जाने को होता रे.
उभा राहा, उभा राहा. One two three.
इकडे इकडे मी दाखवतो, खांद्यावर राहू बा.
मित्रांनो, अशी मजा आमची चालू आहे अ, आमच्या नदीमध्ये. तर तुम्हालाही कधी <laughs> नदीमध्ये पोहायचं जर मन झालं तर नक्की आमच्या अ, नदीवर तुम्ही पोहायला या.
ए, वरती येते, वरती
तर आता एक तास आम्ही खूप इकडे मजा केलेली आहे आणि मजा करून आता आमचं परत रिटर्न जायचा टाईम झालेला आहे. तर परत आम्ही भेटू तुम्हाला परत आमच्या न्यू व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, अ, एक तास आंघोळ करून आता आम्ही नदी बाहेर पडलो आहे. नदीत आम्ही पोहून अ, खूप मजा केली. अ, सर्वांना इकडे येऊन आवडलं आणि आमचे गावचेच मुलं आहेत तर नेहमी इकडे यात येत राहतात. तर अ, तुम्हालाही आमच्या अशा अ, अजून व्हिडिओ पाहायचे असतील आणि आमचे ब्लॉग पाहायचे असतील तर अ, नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.